महाराष्ट्र के लिए बहुत ही अहम चुनाव है,
तुम्ही आज मतदान केलेलं आहे, काय सांगाल?
महाराष्ट्रात महाराष्ट्रात जे मतदानचे
किस तरह से देखते हैं?
मतदान
पर्सेंटेज आहे ते अ, कमी आहे, लो पर्सेंटेज आहे.
एक तर आपलं सर्व मतदारांना आव्हान आहे की भारतीय लोकशाही ही जगातली मोठी लोकशाही आहे आणि प्रत्येकाला मतदान
सायलेन्स.
पीटीआय, लोकमत, पुढारी,
करण्याचा अधिकार आहे आणि मतदान जे आहे ते मतदान प्रत्येकाने केलं पाहिजे.
डोळ्याच्या खाली.
मतदान करा आणि मग जा आपल्या घरा, हे माझं सगळ्यांना माझं आव्हान आहे. लोकशाही मजबूत करा, त्यासाठी मतदान करा. सर्वांनी मतदान करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी होते, मोठ्या प्रमाणामध्ये उत्सुक उमेदवारी जास्त होते आणि महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जरी संघर्ष असला तरी महायुतीला क्लिअर बहुमत मिळेल अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. आम्ही केलेल्या कामांची पावती लोक आम्हाला देतील आणि महाविकास आघाडी जी आहे ती तडफडणाऱ्या लोकांची आघाडी आहे, सत्तेवर येण्यासाठी असलेली आघाडी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप करणारी ती आघाडी आहे आणि लोकशाहीला मजबूत करण्याऐवजी लोकशाहीला खतरा निर्माण करणारी ही महाविकास आघाडी आहे. आणि त्यामुळं आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की आमची जी महायुती आहे या महायुतीला महाराष्ट्र महाराष्ट्र आमच्या हातामध्ये सत्ता देईल. दोन हजार एकोणीसमध्ये सत्ता आम्हाला मिळाली होती, परंतु माननीय उद्धव ठाकरे साहेब तिकडे गेल्यामुळं पहिल्यांदा आमची सत्ता आली नाही. पण नंतर अडीच वर्ष एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे सत्तेमध्ये राहिलेले आहे आणि अनेक कामं जे झालेली आहेत त्यामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे. mumbai महाराष्ट्राला दहा लाख दहा लाख करोडपेक्षा जास्त पैसे मिळालेले आहेत आणि महाराष्ट्र हा विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे. त्यामुळे आम्हाला यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हिंदी सर, सर पहले पहले हिंदी में.
सर, काल विनोद तावडेंच्या विनोद तावडेंनी पाच कोटी रुपये वाटल्याचा आरोप जो आहे तो बहुजन विकास आघाडीकडनं करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता अ, त्या सुप्रिया सुळे अ, सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांनी या सगळ्या निवडणुकीमध्ये क्रिप्टो करन्सीचा वापर जो आहे तो या निवडणुकीत केलाय, अशा पद्धतीत अशा पद्धतीचे आरोप भाजपने केलेले आहेत.
भाजपचा आरोप आहे.
मला वाटतं की बहुजन विकास आघाडी जी आहे, हितेंद्र ठाकूर आमचे मित्रच आहेत, काही काळ आमच्या सोबतही राहिलेले आहे, पण बहुजन विकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी हरतो आहे अशा पद्धतीची परिस्थिती ज्यावेळेला पाहायला मिळाली त्यावेळेला त्या ठिकाणी विनोद तावडेजी त्यांचा मित्र जो आपला त्यांचा मित्र त्या ठिकाणी उभा होता आणि जाणीवपूर्वक मला कोणाचा तरी फोन आला आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते घुसले आणि कुठेही त्या ठिकाणी पैसे वाटण्याचा प्रकार नाही आहे. त्या त्याची चौकशी इलेक्शन कमिशन हातामध्ये घेतलेली आहे, पोलीस चौकशी करतायत आणि विनोद तावडे यांनी पूर्णपणे नकार दिलेला आहे. जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते पाठवून त्या ठिकाणी राडा करण्याचा प्रयत्न झालेला आहे. जाणीवपूर्वक त्या ठिकाणी विनोद तावडेंना बदनाम करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि आम्हाला पैसे वाटण्याची आवश्यकता नाही आहे. आम्ही तर मतं मागणारे लोक आहोत, आम्ही तर विकास करणारे लोक आहोत. त्यामुळं जे विनोद तावडेंवर ते आरोप आहेत ते सगळे खोटे आरोप आहेत, प्लॅनिंगने अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत असं आमच्या संबंधातलं मत आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, महाराष्ट्र में.